बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा पावसात मस्त असा मसाला चहा जर मिळाला तर क्या बात है. तर असा फक्कड असा मसाला चहा घरी करण्यासाठी जो चहाचा मसाला लागतो तो कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त एक घोट हा मसाला चहा प्यायलात तरी अंगातली सगळी मरगळ अगदी दूर होते. तर चहाचा मसाला घरीच कसा करायचा लगेचच त्याची रेसिपी बघूयात. चहाचा मसाला बनवण्यासाठी इथे हे जे सर्व जिन्नस आहेत ते मी ह्या रोजच्या वापरातल्या चमच्याने मोजून घेतले. तर त्यासाठी घेतलेले आहे 2 चमचे मिरे, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे हिरवी वेलची. हिरवी वेलची आपल्याला इथे सालासकटच वापरायची आहे. 2 चमचे मिरे, त्यानंतर एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे, याला सिगार दालचिनी असंही बोललं जातं. आणि या ठिकाणी सुंठचे 3 तुकडे घेतलेले आहेत आणि जायफळ अख्खं एक घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले हलके हलके आपल्याला आधी गरम करून घ्यायचे आणि मग वापरायचे, कारण आपल्याला हा मसाला 3 ते 4 महिने टिकला पाहिजे. त्यासाठी आपण हे जे सर्व जिन्नस घेतलेले आहेत हे आपल्याला चांगले गरम करून वापरायचे आहेत. तर त्यासाठी इथे गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाली, गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये मिरे, लवंग, त्यानंतर हिरवी वेलची आणि जी आपण दालचिनी घेतलेली आहे तर दालचिनीचे इथे थोडे तुकडे करून घ्यायचे आणि मग वापरायचे. तर दालचिनीचे इथे तुकडे करून घेतले आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे. तर गरम करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची, कारण हे जिन्नस जर मोठ्या आचेवर गरम केले तर त्याला एक प्रकारचा जळका वास येतो आणि ते फक्त वरचेवर गरम होतात, आतपर्यंत गरम होत नाही आणि मग जो मसाला आपण बनवणार आहे तो जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे कमी आचेवर हे सर्व मसाले चांगले गरम करून घ्यायचे. तर मसाले हाताला चांगले गरम लागत आहेत, म्हणजे हे मसाले छान गरम झालेले आहेत. ते आता थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर मगाशी इथे ह्या सर्व जिन्नससोबत आपण बडीशेपही भाजायला हवी होती, तर ती राहून गेली, तर ती नंतर भाजून घेतली तरी चालेल. तर इथे बडीशेप पण आपल्याला अशाच प्रकारे चांगली गरम करून घ्यायची आहे. तर बडीशेपचा कलर किंवा कुठल्याही मसाल्याचा कलर इथे चेंज करायचा नाही आहे. कुठल्याही मसाल्याचा रंग न बदलता हे सर्व मसाले आपण इथे भाजून घेणार आहोत. बडीशेप चांगली गरम करून झाली आहे, तीसुद्धा प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. आता इथे जे सुंठ आणि जायफळ आपण वापरणार आहोत तर सुंठचे इथे थोडेसे तुकडे करून घ्यायचे आणि जायफळसुद्धा थोडं फोडून घ्यायचं आणि मगच वापरायचं आहे. तर त्यासाठी इथे खलबत्त्यात सुंठ जे आहे ते टाकून घेतलं आणि त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतले. सुंठचे तुकडे करून घेतल्यानंतर जे जायफळ वापरतोय ते सुद्धा अशा प्रकारे यामध्येच फोडून घेणार आहोत, कारण हे जायफळ आपण डायरेक्ट जर मिक्सरमध्ये टाकलं तर ते नीट बारीक होणार नाही आणि मिक्सरही खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारे हे फोडून मग वापरणार आहोत.
तर जायफळ फोडून झालं तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि जे सुंठ मगाशी फोडून घेतले होते तर ते सुंठ देखील थोडंसं गरम करायचं आणि मग ह्या मसाल्यासोबत वापरायचं आहे. तर सुंठ हलकं हलकं गरम झालेलं आहे. सुंठ गरम झालं की त्यानंतर ते सुद्धा प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले पूर्ण थंड करायचे आणि त्यानंतरच मग मिक्सरला हे वाटून घ्यायचे. गरम असताना हे मसाले मिक्सरला वाटायचे नाही. तर सगळे जे जिन्नस आहेत ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि चांगले बारीक वाटून घेऊ. तर इथे सगळे मसाले मिक्सरला वाटून घेतले आणि याचा इतका छान मसाला इथे तयार झालेला आहे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढताच त्यातनं खूप छान सुगंध येतो ह्या चहा मसाल्याचा. आता हा चहा मसाला बनवल्यानंतर एका स्वच्छ काचेच्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचा, म्हणजे तो 3 ते 4 महिने अगदी आरामात टिकतो. अजिबात त्याला जाळं लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा वास त्याला येत नाही. तर असा हा मसाला इथे आपण बनवलेला आहे. आता हा मसाला वापरून इथे मसाला चहा कसा करायचा ते आपण बघणार आहोत. ते इथे चहासाठीचं जे सामान लागतं, पाणी, साखर, चहा पावडर ते सर्व टाकले. चहाला चांगली उकळी आली की त्यामध्ये दूध टाकून घेतले आवश्यकतेनुसार आणि त्यानंतर मग आता याच्यामध्ये पाव चमचा हा जो चहाचा मसाला आपण बनवला आहे तो टाकायचा आहे. जास्त मसाला इथे वापरायचा नाही. जास्त मसाला वापरला की चहा जास्त स्ट्रॉंग होईल, तर आपल्याला जास्त स्ट्रॉंग करायचा नाही आहे. आणि इथे चहाला चांगली उकळी आली आणि फक्कड असा मसाला चहा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे हा चहाचा मसाला घरी करून अशा प्रकारे हा मसाला चहा नक्कीच करून बघा आणि गरम गरम चहाचा आस्वाद घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.